निमित्त भव्य कुस्ती मैदान 2024, गाव शिरगाव, तालुका Shahuwadi, जिल्हा कोल्हापूर. रुपये इनामाच्या कुस्त्याला प्रारंभ झालेला आहे. पाटील 1000, संतोष आनंदा जाधव, कैलासवासी तुकाराम ज्ञानो.
अरे.
थोडं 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 5 गुण घेतलं पृथ्वीराज पाटलांना, महाराष्ट्र केसरी बनला. तीच कुस्ती पिरियड करून घेत आणि गदालो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे NITIN PATIL VLOGS. तर आज आहे 17 एप्रिल, वार बुधवार, दुपारचे वाजले 4:30. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आज आपण कुठे चाललो आहे. तर आज आपण चाललो आहे आमच्या गावच्या कुस्त्या बघण्यासाठी. तर कुस्त्या बघण्यासाठी आता आपण चाललो आहे आमच्या गावच्या कुस्त्याच्या मैदानावरती. तर माझ्या गावाचं नाव आहे शिरगाव, जिल्हा कोल्हापूर, तालुका Shahuwadi. तर चला जास्त वेळ न घालवता फटाफट आपण मैदानावर पोहोचूया, मग तिकडे जाऊन तुम्हाला मी कुस्त्या दाखवतो. तर आता आपण आलो आहे कुस्तीच्या मैदानावर.
मैदानाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी पार पडतोय. कमळे पेरे, वस्ताद प्रकाश काळे यांचा पट्टा Shahuwadi आणि पैलवान शुभम वरखडे, वस्ताद संदीप पाटील यांचा पट्टा वारणा तालीम.
तर आता जस्ट मैदानाचं उद्घाटन झालं आहे आणि आता थोड्या वेळातच कुस्ती चालू होईल लहान पोरांची.
3 हा ओम पैलवान पेरे. भव्य कुस्ती मैदान 2024, गाव शिरगाव, तालुका Shahuwadi, जिल्हा कोल्हापूर. 3-4 पंचात व्हा, 3-4 कुस्त्याला प्रारंभ करा. मैदान अतिशय सुंदर करायचं आहे. 5-50 कुस्त्या लावायच्या आहे. बघणाऱ्याच्या डोळ्याचं पारणं फेटणार अशा अनेक चटकता कुस्त्या आपणाला पाहायला मिळणार. कपडे घाला छोटे पैलवान. आता 50 रुपये इनामाच्या कुस्त्याला प्रारंभ झालेला. मनाना आत जायला लागला का? मानव यादव आणि श्रीराज भोसले पेरीर ताबडतोब तयार करून चला. रुपये इनामाच्या कुस्त्याला प्रारंभ झालेला आहे. मांगरूळचा पैलवान आहे, लय चांगले कुस्ती. याला आत घ्यावं आत.
हा मग तेच म्हण. आयुष पाटील शिंपे, चला पंच कोण आहेत बघा. संकेत पाटील शिंपे त्या सर्वांचं कुस्ती मैदानच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे. ती घ्या हो बाजूला तिथनं, ती काढा पोरं सगळी बाजूला घ्या, ती बाजूला घ्या. हा तुझ्यावर लागले, लावा की लावा की लावा की पाहुणे घ्या आता. मानव यादव नवी मुंबई पोलीस काउंटरला तालीम आहे, त्या ठिकाणी सराव करतो. वय अतिशय लहान आहे. दोघांची तब्येत खोडून घ्यासारखी आहे. झाले तर केवढे मोठे होते. आता मात्र अनेक सगळ्याच्या देणगीतून साकार होणार श्री निनाई पावडाई देवीच्या यात्रेनिमित्त अनेक देणगीदारांनी देणगी दिली, त्यातूनच श्रीराज भोसले आणि मानव यादव. जरा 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 बाजूला चला, फोटो काढणारे, फोटो काढणारे लांबून फोटो काढा. चला पुढलं बाजूला चला हो, आता काय करणार. मानव यादव जरा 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 बाजूला चला. मानव यादवना ताबा घेतलेला आहे, खेमी डावाची पकड घेतलेली आहे, ताबा घेण्याचा प्रयत्न आहे आणि घोटना डावाची पकड घेण्याचाही प्रयत्न आहे. पीडितकरावरती ताबा घेतला, घोटना डावाची पकड आहे. हे चल की इकडं कशाला आणताय हो हे बारके आणू नका आता. कुस्ती बघा, मानव यादव घोटना डावाची पकड घेतलेला आहे, सुंदर अशी कुस्ती. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये जरा फिरत राहा पुढं, जरा बाजूला या. पैलवान मैदान रिकाम पडलेलं आहे, चल लवकर. हे नाव सांग, लिहिले का नाव? नाव घ्या, नाव घ्या. काटके यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी आलेली आहे आणि स्वप्नील सदाशिव पाटील यांच्याकडून 1000 रुपयाची देणगी आलेली आहे. बापू धोंडीबा पाटील फौजी 1000, सदाशिव नाना पाटील यांच्याकडून 1000, वसंत शामराव निरटे 1000, संजय दत्तू पाटील 1000, संतोष आनंदा जाधव कैलासवासी तुकाराम ज्ञानू जाधव यांच्या स्मरणार्थ अरुण मार. माझ्या पूर्ण बाजूला चला की हो, आतलं मला दिसू दे ना काहीतरी.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये रिंगीवारकर विजय झालेला आहे. जाऊ दोघं बी तिकडे. सैनिक तीन कुस्त्या लागल्या. हे नाव द्या की रे, पाठीमागणे या, इथनं जरा वाट द्या, जरा मागे सरा तुम्ही, इकडे मागणं घ्या त्याची. तीन कुस्त्या लागलेल्या, तीन पंच आहे. अतिशय सुंदर कुस्त्या. समोर आले 5 नंबरचे पैलवान, आपण तयारी करा. विराज सातारकर पेरी, सोहेल मोहिते सवते, श्री विजय नांगरे पाटील माजी ग्रामपंचायत सदस्य शिरगाव आणि श्री रवींद्र यादव.
बस का
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये ओमकाळे Shahuwadi हे पैलवान विजयी झालेले आहे.
तू काय का असं
डॉक्टर संदेश कोंगे यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ. ते करायला गेलं एक आणि झालं एक. डंकी टाकून अंगावाला.
देते.
ते पाकिटवर लिहिलेली. चला, कुस्तीचं प्रक्षेपण चालू झालं. नितीन पाटील युट्यूब घेऊन आलेले आहे. बराच उशीर झाला आले बहुतेक. खरं सांगतो मंडळी, प्रक्षेपणमुळे 147 देश. अरे बापरे, जबरदस्त कुस्ती. अजून लई दिवस काढायचा आहे बाळा. ते पैलवान आपणाला दुसरा पुकार आहे. विराज सातारकर, सोहेल मोहिते, पृथ्वीराज पवार आणि प्रताप माने झालेला आहे. यादव कडेगाव आणि चिलेश कदम कापसे 5555 स्पेशल कुस्ती लावलेली आहे. यादव यांच्या स्मरणार्थ प्राध्यापक श्री बाबुराव तुकाराम यादव शिरगाव यादववाडी यांच्यातर्फे रक्कम 5555.
एक नंबर.
ही कुस्ती, हे पैसे खिशात ठेवा आणि कुस्ती लागली. विनायक भोसले भोसलेवाडी, सुशांत केसरे कापसे याला पुकार दिला. 1 मिनिटात कपडे काढून या. सिद्धेश कदम कापसे, बाळकृष्ण मलगुंडे रिंगेवाडी. आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. 2000 रुपये इनामाची कुस्ती सुरू झाली. अजून पैलवान बाकीचे चला लवकर. जाहिरात चालू झाली. पैलवान आपण वेळेत आला तर आपली कुस्ती लागणार याची नोंद घ्या. वारणीला सराव करतो तो आहे रेडचा पैलवान आहे का त्यात? हा घ्या घ्या आहे मग काय नको आहे की नोंद आहे. हा यांच्याकडे चिठ्ठी आहे का? प्रदीप पाटील कंदूर चला लवकर आणि रणवीर चौगले कापसे घ्या. नारायण पाटील यांच्या शुभास्ते कुस्तीला प्रारंभ.
नारायण पाटील सुभेदार आपण आत या. चला चला. रंगा पाटील पेरेडकर आखाड्यावरती उपस्थित झालेले आहे. आत्ताच मला पंचांनी सांगितलं. धन्यवाद. आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये केसरकर विजय झालेला आहे. सिस्टीमचे मालक उत्तम सिस्टीम. शाबास, वा रे वा. अतिशय सुंदर अशी कुस्ती समोर चालू झाली. प्राध्यापक राजाराम कॉलेजचे सन्माननीय प्राध्यापक, राजाराम कॉलेज कोल्हापूर, बाबुराव तुकाराम यादव.
अरे एक नंबर.
जबरदस्त अशी कुस्ती. पण धनाजी पाटील, हा धनाजी बाग कुठं आहे? शिवारकर विजय झाला. कुस्ती पहा, अतिशय जबरदस्त आणि तगडी कुस्ती.
अरे
आणि शुभम पाटील विजय झाला. PK Patil police उपनिरीक्षक मुंबई आणि भगवान सावंत साहेब सचिव महाराष्ट्र राज्य महसूल आणि वन विभाग यांच्या शुभ हस्ते. थोडं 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 कोणी येतात. ए चल लवकर सचिन मागावकर, ये ये ये, चल चल लवकर. करतार कांबळे, शुभम वरखडे, अभिजित पाटील सावे आणि अभिजित भोसले.
आणि आता झालेल्या कुस्तीमध्ये यात्रेनिमित्त घेतलेलं मैदान आणि शेवटची कुस्ती अजित पाटील सावेकर मंडळी असाल, बाहेरली मंडळी असाल, पण त्यांना अतिशय प्रगती पैलवानांनी केलेली आहे. मी महाराष्ट्र येणारा माणूस, काल तळसंद्याला होतो, आज शिरगावला आहे, उद्या मी चाळकेवाडीला पाटण तालुक्यात आहे. पुढच्या 9 तारखेपर्यंत सुंदर घोट्यातनं पट काढलेला आहे, एका पायावरती नाचायला लागलेला आहे. अतिशय सुंदर अशी कुस्ती आहे. कुस्ती पहा, खालून निघण्याचा प्रयत्न. आणि मग दुसऱ्या राऊंडामध्ये 5 गुण घेतलं पृथ्वीराज पाटलांना, महाराष्ट्र केसरी बनला. तीच कुस्ती पिरियड करून घेत आणि गदालो, जबरदस्त गदालोट मारला. हुकमी डाव आहे, हुकमी डाव 501 रुपयाचं बक्षीस झालेला आहे. लाईटवाले, मंडपवाले, सिस्टीमवाले अतिशय उत्तम काम तुमचं असल्यामुळे तुमचा फेटा देऊन सन्मान होतोय. बोला.
तर मित्रांनो, खूप सुंदररित्या आपला कुस्तीचा कार्यक्रम पूर्ण झाला आहे. जर तुम्ही हा ब्लॉग जर इथपर्यंत बघितला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.